अजित पवार गटाचे संग्राम जगताप यांनी विजय मिळवला आहे. संग्राम भैया जगताप हे मतमोजणी सुरू झाल्यापासून आघाडीवर होते. पहिल्या राऊंडपासून जगताप यांनी आपला दबदबा कायम ठेवला. सर्वच फेऱ्यांमध्ये जगताप हे आघाडीवर राहिलेत. खरे तर विद्यमान आमदार संग्राम भैया जगताप यांनी मतदारसंघात अनेक विकास कामे केलीत. शहरातील अनेक महत्त्वाचे प्रश्न त्यांनी सोडवलीत. निवडणूक प्रचारादरम्यान जगताप नगर शहर विधानसभा मतदारसंघाला एक नंबर करायचे आहे असे सातत्याने सांगत आले होते. अहिल्यानगर जिल्ह्यातील नगर शहर विधानसभा मतदारसंघातून मोठी बातमी समोर येत आहे. नगर शहर विधानसभा मतदारसंघात यावेळी महायुतीकडून अजित पवार गटाचे विद्यमान आमदार संग्राम भैया जगताप आणि महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाचे अभिषेक कळमकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. मात्र येथून अजित पवार गटाचे संग्राम भैया जगताप यांनी विजय मिळवला आहे. संग्राम भैया जगताप हे मतमोजणी सुरू झाल्यापासून आघाडीवर होते. पहिल्या राऊंडपासून जगताप यांनी आपला दबदबा कायम ठेवला. सर्वच फेऱ्यांमध्ये जगताप हे आघाडीवर राहिलेत. त्यांचे कार्यकर्ते देखील मतदारसंघात मोठे ॲक्टिव्ह होते. त्यांचा जनसंपर्क देखील खूपच दांडगा होता. मतदारसंघात फिरत असताना जगताप यांना मतदारांकडून जबरदस्त प्रतिसाद मिळत होता. यामुळे संग्राम जगताप हे पुन्हा एकदा विजयी झाले आहेत. त्यांनी सलग 3 वेळा नगर शहर विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला असून जगताप यांच्या हॅट्रिकमुळे सध्या त्यांच्या समर्थकांमध्ये मोठे उत्साहाचे वातावरण आहे. खरे तर यंदाच्या विधानसभा निवडणुकीत प्रथमच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना एकनाथ शिंदे गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, भाजप आणि काँग्रेस हे 6 प्रमुख पक्ष निवडणुकीच्या रिंगणात होते. यामुळे यंदाची निवडणूक विशेष लक्षवेधी ठरली. यंदा बंडखोरांचे प्रमाण सुद्धा अधिक होते. यामुळे अनेक ठिकाणी दिग्गज उमेदवारांना याचा फटका बसणार अशी शक्यता व्यक्त केली जात होती. अहिल्यानगर शहर विधानसभा मतदारसंघात संग्राम भैया जगताप हे 18व्या फेरी अखेर 32,205 मतांनी आघाडीवर होते. शेवटच्या फेरी अखेर जगताप 39,650 मतांनी विजयी झालेत. त्यांनी शरद पवार गटाचे अभिषेक कळमकर यांचा पराभव केला आहे.